चला नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. आज आपण बघा पूर्ण दुकान पूर्ण एकदम जे ओनर जे आहेत त्यांनी एकदम पूर्ण दुकान आपण पूर्ण क्लिअर करून दिलेली आहे. कलर वगैरे मारून दिलेला आहे, पूर्ण एकदम स्वच्छ एकदम दुकान करून दिलेली आहे त्यांना. आपण बघू शकता तुम्ही सगळं एकदम पूर्ण क्लिअर एकदम सगळं एकदम व्यवस्थित करून दिलेलं आहे. आता फक्त थोडंसं काम असं राहिलं की बाहेरची जी गाडी होती आपली लावलेली ती गाडी पण आपण देऊन टाकली. बघा बाहेर काहीच नाही, आता गाडी पूर्ण क्लिअर करून दिलेली आहे. आता आपल्याला परत आणखी एक छोटासा परत पोह्याचा स्टॉल लावायचा आहे, तर त्या हिशोबानुसार आपण आता तयारी करतोय. तर आणखी थोडंसं काम बाकी असं आहे की आपण आता इथून जाणार, आणखी इथून गेल्यानंतर मग नंतर कुठला व्यवसाय करायचा म्हटलं की तो मोठा प्रश्न पडला होता. त्याच्यामुळे आपण आता बाहेर असं नियोजन लावलं की आपल्या शॉपच्या समोर एक आजूबाजूला भरपूर अशी लहान जागा आहे, तिथं आपण गाडी कुठेही लावू शकतो. सकाळी सात वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत आपण फक्त पोहे विकायचे. त्याच्यानंतर आपला सगळा वेळ जो आहे तो आपल्याला यूट्यूबला द्यायचा आहे, कारण एका याच्यावरती नाही होणार, काहीतरी आणखी मोठं करायचं आहे स्वप्न, त्या हिशोबाने आपण बघू. म्हणून मित्रांनो तुम्ही आपले समोरचे सगळे व्हिडिओ पाहत जा, आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हे विसरू नका. कारण कसं तुमचा भाऊ फार गरिबीतून वर चाललाय, दमादमाने इथपर्यंत जो आलाय तो फार कष्ट करून आला. तुम्ही आता बघू शकता बघा बाहेरचा आपला सगळा सेटअप कसा केला आपण. बाहेर सगळं इकडचा राडा पडलेला आहे, हा राडा गायब होऊन जाईल. आणखी आता इथून पुढं जो आहे इथून पण जो जे होतं सगळं साफ करून दिलं आपण त्यांना. आता बाहेर राहायला गाडी ते पण स्वच्छ करून दिलेलं, पूर्ण एकदम क्लीन करून दिलं. तर बाहेर आपण या साईडला इथं गाडी लावणार आहे बाहेर आपण इथं. त्याच्यामुळं आपण आता थोडंसं गाड्याचा आणखी बंदोबस्त करावा लागेल. त्या हिशोबानुसार आता आपली समोरची तयारी आहे. कारण आता पहिले आधीसारखं जास्त डोक्याला हेडेक नाही ठेवायचे, जे आहे ते सगळं गाडीवरच करायचं आहे, यूज अँड थ्रो प्लेटमध्ये सगळं. कारण आता मला वाटत नाही जास्त मोठं करावं, कारण जास्त मोठ्या चक्करमध्ये जास्त माणूस डोळ्यामध्ये येतो. एकदम छोटासा स्टॉल लावायचा, छोटीशी गाडी लावायची. छोट्याशा गाडीवरती सकाळी सात वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत फक्त पोहे विकायचे, त्याच्यानंतर गाडी बंद करायची. म्हणजे आपण घरी आराम करू शकतो, आपले दुसरे कामं करू शकतो आपण. त्या हिशोबानुसार आता आपल्याला बाकी सगळे करणार. भरपूर फोन येत आहेत सगळ्यांचे, म्हणतायत विचारतायत विकी भैया काय झालं, करू आहे. तुमचा सगळ्यांचा सपोर्ट आहे, तुमच्या सगळ्यांचं प्रेम आहे माझ्यावरती. करतो मित्रांनो, फक्त तुम्ही साथ द्या. आणखी आहेत एक दोन कामं, ते कामं पण करून घेऊ लवकर. त्याच्यामुळं नवीनच समोरचा व्हिडिओ येईल आपला दुसऱ्या स्टॉलचा, त्याच्यामुळं आणखी थोडासा सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.